तुमच्या कुटुंबातील कुणी अचानक वजन वाढणे, केस गळणे, थकवा, अपचन, नैराश्याने त्रस्त आहे का? तर कदाचित ही समस्या थायरॉईडच्या विकारामुळे उद्भवलेली असू शकते. थायरॉईड हा आजकाल एक सामान्य आजार झाला आहे. हा आजार कोणत्याही वयात कोणालाही होऊ शकतो. या आजारात या प्रकारची लक्षणे दिसतात जसे की अति थकवा येणे, केस गळणे, वेळेवर मासिक पाळी न येणे, तणाव याशिवाय घाम येणे, वारंवार भूक लागणे हे देखील थायरॉईडचे लक्षणे आहेत. तसेच बद्धकोष्ठता असणे, शरीराचं वजन कमी जास्त होत राहणं, हातपाय थंड पडतात, त्वचा कोरडी पांढरी पडते, जीवनात तणाव वाढतो, वाढता आळशीपणा, शारीरिक आणि मानसिक विकासात अडथळे. थायरॉईड केस गळणे थायरॉईड त्रासाच्या प्रकारानुसार थायरॉईडचे लक्षणे असतात. हायपरथायरॉईडिझम असल्यास झोपेच्या तक्रारी, दुर्बलता, वजन कमी होणे, थायरॉईडचा आकार वाढणे, अधिक का गरम वाटणे, मान मासिक पाळीत तक्रारी सुरू होणे अशी लक्षणे जाणवतात. तर हायपरथायरॉईडची समस्या असल्यास लठ्ठपणा, पोट साफ न होणे, थकवा अशी लक्षणे हायपोथायरॉईडमध्ये जाणवतात. थायरॉईड ग्रंथी थायरॉक्झिन नावाचे हार्मोन तयार करते. हा हार्मोन शरीरातील मेटाबॉलिझमला वाढवतो आणि शारीरिक पेशी नियंत्रित करतो. शरीरात आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉईडची समस्या उद्भवते. टाऊन the अर्थच्या अहवालानुसार आपल्या देशात चाळीस दशलक्ष लोक या आजाराने ग्रस्त आहेत. थायरॉईड ग्रंथी पुरेशा प्रमाणात हार्मोन तयार करू शकत नाही, त्यामुळे शरीरात अनेक समस्या उद्भवतात. थायरॉईडपासून बराच बचाव करायचा असेल तर यावर उपाय म्हणजे कॉफी आणि शर्करेचे प्रमाण एकदम कमी करा. तुळशीच्या पानाचा रस मिसळून प्यायल्याने थायरॉईड समस्या दूर होते. तसेच अन्नामध्ये माशांचा अधिक आहारामध्ये समावेश करा. माशामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे थायरॉईडसाठी घरगुती उपाय आहे. थायरॉईडमध्ये ॲपल सायडर व्हिनेगर खाणे फायद्याचे आहे. सफरचंद सायडर व्हिनेगरमध्ये अल्कालाइन ॲसिड आढळते, जे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. थायरॉईडमध्ये हिरव्या कोथिंबीरची चटणी खाणे खूप फायदेशीर आहे. यामुळे पचनसंस्था निरोगी राहते. थायरॉईडसाठी प्राणायाम, योगासन करणे देखील फायदेशीर आहे. याशिवाय सूर्यनमस्कार करता येतो. चला.
आले आल्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियमसारखे घटक असतात आणि ते थायरॉईडच्या समस्येपासून आराम देते. आल्यामध्ये दाहकविरोधी घटक असल्यामुळे ते हार्मोन असंतुलन वाढण्यास प्रतिबंध करते आणि शरीराला निरोगी बनवण्यास मदत करते. दूध आणि दही. थायरॉईडचा त्रास असलेल्या लोकांना शक्य तितके दूध आणि दही खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्यात कॅल्शियम, खनिजेसारखे घटक असतात जे लोकांना थायरॉईडच्या आरोग्यास त्रास देण्याचे काम करतात. तसेच जवस. फ्लेक्ससीड्सच्या मध्यभागी फॅटी ॲसिड असते, जे हृदय रोगासाठी फायदेशीर आहे आणि थायरॉईड समस्यावर नियंत्रण मिळवण्यास देखील वापर केला जातो, कारण यात मॅग्नेशियम आणि जीवनसत्वे आढ आढळतात आणि फ्लेक्ससीड्सचे विशेषतः हायपरथायरॉईडची समस्या नियंत्रित करण्यास उपयुक्त आहेत. तसेच खोबरेल तेल. नारळाच्या तेलामध्ये फॅटी ॲसिड देखील आढळतात, जे थायरॉईड ग्रंथी योग्यरित्या कार्य करण्यास मदत करते. खोबरेल तेल वापरल्याने वजन कमी होण्यास आणि आपली चयापचय क्रिया वाढवण्यास मदत होते. शरीराचे योग्य तापमान ठेवण्यास नारळ तेल उपयुक्त आहे. तसेच अख्खे धान्य, गहू, बार्ली, कॉर्न यासारख्या संपूर्ण धान्याचे पदार्थ खाल्ल्याने थायरॉईडची समस्या उद्भवत नाही, कारण संपूर्ण धान्य फायबर, प्रथिने, जीवनसत्वे समृद्ध असतात आणि थायरॉईड ग्रंथातील संप्रेरक असंतुलन रोखण्यास मदत करतात. काळे मिरे. थायरॉईडवर उपाय. थायरॉईड घरगुती उपचार म्हणून दररोजच्या जेवणात काळ्या मिऱ्याचा उपयोग केला जाऊ शकतो. तसेच त्रिफळा चूर्ण. दररोज एक चमचा त्रिफळा चूर्ण सेवन केल्याने आरोग्यास लाभ मिळतो. तसेच थायरॉईडमध्ये काय खाऊ नये? थायरॉईडमध्ये धूम्रपान आणि मैदा या गोष्टीपासून दूर राहा. केळी, फ्लावर, ब्रोकोली, चहा, कॉफी, चिकन, मटण, मिरच्याचा अतिरेक, नमकीन, बिस्कि बिस्किटे, मिठाई, भात, पांढरे मीठ इत्यादी वापर कमीत कमी करा.